चांदवड-देवळा मतदारसंघात गेल्यावेळी सन 2019मध्ये भाजपा सेना युतीचे उमेदवार विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांच्यात लढत झाली होती. यावेळेस पुन्हा हीच पारंपरिक लढत होईल की नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं गप्पा गोष्टी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मागील दशकापासून चांदवड देवळ्याचं राजकारण हे डॉक्टर राहुल आहेर व शिरीषकुमार कोतवाल यांच्या भोवती राहिले, पण यंदा मात्र डॉक्टर राहुल आहेर यांचेच बंधू केदानाना आहेर यांचंच आव्हान त्यांना असू शकतं. मागील दोन पंचवार्षिक डॉक्टर राहुल आहेर यांना केदानानांनी साथ दिली, पण यंदा मात्र कार्यकर्ते हे केदानाना यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह धरू लागले. केदानानासुद्धा गावोगावी विविध कार्यक्रमात भाग घेऊन गावांना भेटा देत आहे, तसेच आपली आमदारकीची मोठ बांधताय. तर एका बाजूला डॉक्टर राहुल आहेर मात्र आपल्या आमदारकीची हॅट्रिकसाठी मैदानात उतरण्याची तयारी करताय. दोघे बंधू हे भारतीय जनता पक्षाचे नेते असल्यामुळे या वर्षीचं तिकीट कोणाला मिळणार याकडे दोघं तालुक्यांचं लक्ष लागून आहे. आता चांदवड तालुक्याचे माजी आमदार जयचंद कासलीवाल यांचे सुपुत्र तसेच चांदवडचे नगराध्यक्ष भूषण कासलीवाल हे सुद्धा तयारीला लागलेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर आत्माराम कुंभार्डे हे सुद्धा मैदानात उतरण्याच्या तयारीत दिसत आहेत. महाविकास आघाडीकडून शिरीषकुमार कोतवाल यांची उमेदवारी जवळपास फिक्सच आहे, पण यांच्यासोबतच इच्छुकांची संख्या काही कमी नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव, संपतराव वक्ते, मराठा विद्याप्रसारकचे तालुका संचालक सयाजीराव गायकवाड, उद्धव सेनेचे प्रमुख म्हणजेच वडाळी भोईचे सरपंच नितीन आहेर, शरद पवार गटाचे विजय पगार हे सुद्धा इच्छुक आहेत. तर शिंदे सेनेकडून उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी हे सुद्धा ग्रामीण भागात प्रचार करताना दिसत आहेत. महाविकास आघाडी महायुतीच्या नेत्यांनी भलेही अजून आपले उमेदवार जाहीर केलेले नसले तरी या सगळ्यात मात्र प्रहार जनशक्तीचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी उमराण्यात आपली जाहीर सभा घेऊन आपल्या पक्षाचा उमेदवार म्हणून गणेश निंबाळकर यांचे नाव पुढे केले आहे. प्रहारचे नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर हे साधारण शेतकरी कुटुंबातील असून शेतकरी तसेच दिव्यांगांच्या मागणीसाठी ते बऱ्याचदा आंदोलनात उभे राहताना दिसले आहेत. त्यांच्याबद्दल शेतकरी वर्गात कमालीचे आकर्षण दिसून येत आहे. या मतदारसंघात जास्त मतदार हे ग्रामीण भागातील असून बहुतेक मतदार हे शेतकरी वर्गातील आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत कांदा प्रश्नावरून भारतीय जनता पक्षाच्या खासदार तसेच केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आणि त्यांना आपली खासदारकीची खुर्ची सोडावी लागली. आता आमदारकीला सुद्धा शेतकरी वर्ग काही कमाल करतो की काय यामागे मतदारसंघाचं लक्ष लागून आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ इथे समाप्त होत आहे. जर वरील दिलेल्या काही उमेदवारांपैकी अजून काही उमेदवार तुम्हाला माहिती असतील की जे इच्छुक आहेत, त्यांची नावे कमेंट बॉक्समध्ये टाका. तसेच तुम्ही यावर्षी कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला सपोर्ट करणार आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या राजकारणी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.